सर, सध्या जो आता सतत पाऊस सुरू आहे आणि अनेक शेतामध्ये पाणी साचलेलं असल्यामुळे की शेतकऱ्यांचे जे पिकं त्या पिवळे पडत आहे, कोणाची पिकं सडत आहे, याच्यामध्ये कापूस असेल, soyabean असेल, तूर असेल, अन्य पिकं असतील, या संदर्भात आपण एक शास्त्रज्ञ म्हणून, वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सद्यस्थितीत जो भरपूर प्रमाणात पूर्ण राज्यभर पाऊस होत आहे, तर या पावसामुळे शेतात पाणी साचून राहत आहे. ह्या साचलेल्या पाण्यामुळे पिकं ही पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी आता आपल्याला दिसून येते की soyabean, कपाशी, तूर ही सगळी पिके जी आहेत ही पिवळी पडलेली आहेत. आता प्रकाश संश्लेषण खूप दिवस झाले होत नाही आहे, पाणी साचलेलं आहे, त्याच्या मुळांना खेळती हवा मिळत नाही आहे, त्याच्यामुळे ही पिकं पिवळी होत आहे, वाढ होत आहे. आठ ते दहा दिवसापासून पाणी साचलेलं आहे आणि पिवळी पडणं सुरू झालेलं आहे. यासाठी soyabean सारख्या पिकामध्ये जसे आपल्याला उघाड मिळाली त्याच वेळेस आपल्याला लगेच दोन टक्के युरिया म्हणजेच दोनशे ग्राम युरिया दहा लिटर पाण्यात किंवा एकोणीस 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 शंभर ग्राम दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी लागेल. डवरणीची अवस्था होताच डवरणी, कोळपणी जेव्हाही ही अवस्था आपल्या शेतामध्ये तयार होईल तेव्हा आपल्याला डवरणी करणे सुद्धा आवश्यक आहे, जेणेकरून मुळांना खेळती हवा मिळेल आणि पीक आपलं पूर्ववत होऊन जोमाने वाढेल. तूर पिकामध्ये ड्रेंचिंग करणं आवश्यक आहे. सोयाबीनमध्ये सुद्धा ट्रायकोडर्मा या जीवाणू संवर्धनाची ड्रेंचिंग करणं खूप आवश्यक आहे. ट्रायकोडर्माच्या जर्नी ड्रेंचिंगमुळे म्हणजे जर आपण जमिनीमध्ये जर टाकला तर त्याला बुरशीजन्य रोग पुढे होणार नाहीत आणि कॉम्पॅक्टनेस जो जमिनीमध्ये तयार होत आहे तो सुद्धा जास्त होणार नाही. ट्रायकोडर्मा ही हानिकारक बुरशीवरती आपली उपजीविका करून चांगल्या प्रकारे त्यांचं नियंत्रण करून याची वाढ जमिनीमध्ये होत राहते. सध्याच्या स्थितीमध्ये जर आपण ड्रेंचिंग केली तर. आपण ड्रेंचिंग करू शकत नसाल तर एक दहा घमेले शेणखतामध्ये दोन लिटर ट्रायकोडर्मा मिसळून तो soyabean, तूर, कपाशी या तिन्ही पिकांसाठी टाकणं आवश्यक आहे. तूर पिकांमध्ये जर जास्तच पाणी साचलेलं असेल आणि झाड संख्या जर झपाट्याने कमी होत असेल तर तिथे आपल्याला शक्य तितक्या लवकर हवा मुळांना कशी मिळेल हे पाहणं आवश्यक आहे. आणि या कपाशी पीक जे महा महाराष्ट्राचं महत्त्वाचं पीक आहे, या पिकामध्ये आपल्याला जे फुलोरा अवस्थेत पीक आलेलं आहे तर या अवस्थेमध्ये आपल्या शेतात आपण बरेच दिवस गेलेलो नाही आहोत, तर गेल्या गेल्या शेतामधलं पिवळं फुल हे त्याला रोसेटी फ्लॉवर जे आपण म्हणतो तर ते उकळपातीसारखं झालेलं आहे का ते थोडंसं पाहणं आवश्यक आहे. तसं जर झालेलं असेल तर गुलाबी बोंडअळीचा सुद्धा त्याच्यावरती अटॅक होऊ शकतो. आणि जर उकळपाती आपल्याला जर दिसली नसेल किंवा रोसेटी फ्लॉवर जर दिसलं नसेल तर मग आपण निश्चिंत राहू शकतो. अन्यथा शेतामधलं पाणी जेव्हा जेव्हा कमी होईल तेव्हा कमी झाल्या झाल्या आपल्याला तिथे डवरणी करून हवा खेळती करणं तिन्ही पिकांमध्ये, सर्व खरीप पिकांमध्ये करणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे soyabean पिकामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तणनाशकाची फवारणी केलेली आहे, पण तरीसुद्धा तणांचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. तर यावर्षी बऱ्याचशा शेतांमध्ये आपल्याला निंदणी करण्याची आवश्यकता राहील आणि डवरणी करण्याची आवश्यकता राहील. शेतकऱ्यांची जी नेहमीची अडचण राहते की सोयाबीनमध्ये डवरणी केल्याने जारवा तुटतो, पांढऱ्या मुळ्या तुटतात, परंतु अशा परिस्थितीमध्ये डवरणी जर केली आपण तर आपल्याला पांढऱ्या मुळ्या आणि चारवा पूर्ववत येईल आणि आपलं पीकसुद्धा व्यवस्थित आणि चांगलं येईल. म्हणून या तिन्ही पिकांमध्ये आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करणे आणि डवरणीयोग्य स्थिती येताच डवरणी करणे ह्याच दोन महत्त्वाच्या उपाययोजना आहेत आणि दोन टक्के युरियाची फवारणी करणे.
अशाच नवनवीन बातम्यांकरिता सबस्क्राईब करा news AT one.